नमस्कार, माझ्या kitchen या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे जामचा प्रकार करणार आहे. प्रत्येकाला जाम हा आवडतो आणि ब्रेड बरोबर खातात. तो चपाती बरोबर पण तुम्ही रोल करून मुलांना देऊ शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर एका कढईमध्ये आपण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, गरम केलेलं नाही. तुम्ही गाईचं घ्या किंवा म्हशीचं घ्या, कोणतंही घ्या. त्याच्यात आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, तुमच्या गोडीप्रमाणे घेऊ शकता. आणि अर्धी वाटी आपण दूध पावडर घेतलेली आहे आणि 2 चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही याच्यात इसेन्स टाकू शकता किंवा वेलची पूड टाकू शकता. आपण 1 चमचा आपण दूध मसाला घेतलेला आहे. दूध मसाला टाकायचा नसेल तर तुमच्या आवडीचा तुम्ही इसेन्स वापरू शकता. तर 1 चमचा घेतलेला आहे. आता आपण हे सगळं मिक्स करूया. तर आता हे सगळं मिक्स केलेलं आहे. तर आता आपण बारीक गॅसवरती, कडे गॅसवरती ठेवून देऊया. तर एकदम बारीक गॅसवरती आपण आता हे आटवून घेऊया. तर आपण गॅसवरती ठेवून 5 मिनिटं झाले. तुम्ही बघू शकता 5 मिनिटात असं एवढं घट्ट झालेलं आहे. बारीक गॅसवरतीच करायचं. तर आता 10 ते 12 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप घट्ट असं झालेलं आहे. आपण डोसा बॅटर करतो त्याच्यापेक्षा जास्त थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर आता आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. जर थोडंसं कोमट झाल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून घेऊ शकता खाताना. तर आता आपण काढून घेऊया. तर आपण इथे 4 ब्रेड घेतलेले आहेत. तर आता आपण याला Milk Jam लावून घेऊया. तुम्ही लावल्यानंतर याच्या कडा काढू शकता किंवा असंही खाऊ शकता. दोन्ही ब्रेडला लावू शकता किंवा एका ब्रेडला लावू शकता. असंही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. तर छान आपला आता Milk Jam तयार झाला आहे. तुम्ही चपातीला पण रोल करून खाऊ शकता. तर याला आपण लावून त्याच्या कडा कट करून घेऊया. तर आता आपला Milk Jam तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झाला आहे तो. Thank you.